हॅलो, कसे आहात सगळे? मला असं यूट्यूब चॅनल बनवून झाले चार आठ दिवस. नवीन चॅनल ब्लॉग आहे. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. याच्यापुढे जर मला माझे ब्लॉग रोज बघायला आवडत असतील तर सपोर्ट करा. इथून टाकत जाईन रोजचे चांगले चांगले व्हिडिओ. बघायला जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून सुरुवात आहे माझी, हळूहळू होईन परफेक्ट बोलण्यामध्ये, टाकण्यामध्ये व्हिडिओ. मी शिलाई काम पण करते घर बसल्या. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K blogs. आता झालं माझं सगळं काम. लेकरं गेले शाळेत, हे पण गेल्यात कामाला. जसं वेळ भेटेल तसं मी तुम्हाला सगळ्यांना भेटवते. लेकरं रविवारी घरी असतात, लेकरांना पण भेटवते. मला दोन मुलं आहेत. अशा भरपूर स्त्रिया आहेत की त्यांना घरी बसून काहीतरी करायचं आहे, परंतु त्यांना बाहेर जाऊन कोणतं जॉब करणं होत नाही किंवा कोणत्या गोष्टीत हे करत नाही. त्यांना सर्व काही येतं आहे, परंतु लेकरं बाळ किंवा फॅमिली सोडून बाहेर जाऊन काही करायचं म्हणलं तर ती लय मोठी प्रॉब्लेम. म्हणजे कसं घरचं कामधंदा बघायचं, आणखीन लेकराचं बघायचं, पुन्हा बाहेरलं जॉब करायचं. परिस्थिती अनुसार हर एक गोष्ट करावी असं वाटते बायकांना, बरं पॉसिबल होत नाही. शिक्षण तेवढं मॅटर करतं आहे, म्हणजे करते, तरी पण आमच्यासारख्या स्त्रिया आहेत की घरात बसून काहीतरी करण्याचं काहीतरी एक असते त्यांच्या मनामध्ये, काहीतरी आपली बी मदत व्हावी घरामध्ये असं वाटते की आपण कोणावर डिपेंडेड राहू नये, आपल्याकडून काहीतरी त्यांना मदत होईल सगळ्याला, किंवा लेकरांना किंवा आपल्या साथीदाराला काहीतरी आपली बी मदत होईल, याच्यासाठी काहीतरी राहते हर एका स्त्रियेचे. काही बोलायला चुकले असले तर माफ करा. पहिला व्हिडिओ आहे, म्हणजे समोर आत्तापर्यंत येऊन बोलले नाही, फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकत होते. एक दोन ब्लॉग टाकले, ते पण रेसिपीजच टाकले. आणखीन शूट वगैरे करायला तेवढं परफेक्ट जमत नाही. जर माझे व्हिडिओ किंवा ब्लॉग बघायला आवडत असेल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा.